दिवाळीच्या सणासुदीच्या पार्श्वभूमीवर प्रवाशांची प्रचंड गर्दी आणि वाढलेली मागणी लक्षात घेऊन परिवहन विभागानं खास मोहीम हाती घेतली आहे. आरटीओच्या सर्व फिरत्या पथकांनी लांब पल्ल्याच्या बसेसची तपासणी सुरू केली असून तिकीट दरांमध्ये अवाजवी वसुली किंवा परवाना वाहनचालक तसेच मालवाहतूक करणाऱ्या बस विरोधात कारवाई सुरू झाली आहे.
अमरावती विभागीय परिवहन कार्यालयाच्या सर्व फिरत्या पथकांकडून सध्या बस तपासणी मोहीम सुरू आहे. दिवाळीच्या काळात लांब पल्ल्याच्या स्लीपर बसकडून अवाजवी तिकीट दर आकारले जात असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या पार्श्वभूमीवर आरटीओच्या अधिकाऱ्यांनी अचानक तपासणी मोहीम राबविली. या कार्यवाहीत काही बसमध्ये मालवाहतूक, काही वाहनांमध्ये चालकांकडे आवश्यक परवाने नसल्याचे आढळले, तर काही ठिकाणी मोटार वाहन कायद्याचे उल्लंघन झाल्याने दोषींवर कारवाई करण्यात आली. सिटी न्यूजचे प्रतिनिधी घटनास्थळी पोहोचले असता तपासणी मोहिमेची सविस्तर माहिती घेण्यात आली. तपासणी दरम्यान 4 बसची तपासणी करण्यात आली असून त्यापैकी कोणत्याही बसकडून जास्त तिकीट दर आकारले गेल्याचे आढळून आले नाही. ही मोहीम मोटार वाहन निरीक्षक येणारे, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक दहीकर तसेच मोहम्मद अतर आणि चालक झटाले यांच्या नेतृत्वाखाली राबविण्यात आली. आरटीओ कडून तशी तपासणी मोहीम दिवाळीच्या गर्दीत प्रवाशांना न्याय मिळावा आणि नियमबाह्य वसुलीवर नियंत्रण ठेवण्यासाठी केली जात आहे. प्रवाशांनीही आपले हक्क जाणून प्रवासादरम्यान कोणतीही अवाजवी मागणी झाल्यास त्वरित आरटीओ कडे तक्रार करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
आरटीओची ही मोहीम सणासुदीच्या काळात प्रवाशांना सुरक्षित, नियमानुसार आणि पारदर्शक सेवा मिळवून देण्यासाठी महत्त्वाची ठरत आहे. प्रवास करताना नियम पाळा आणि अवाजवी वसुलीचा थारा घेऊ नका, अशी आमची विनंती.